तुम्हाला वजन कमी करायचं आहे का? किंवा सतत बसून काम केल्यामुळे आपले हात, खांदे आणि कोपर दुखत आहेत का? तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात आणि आपलं शरीर हलकं राहावं असं आपल्याला वाटत आहे का? आणि तुमच्या दिवसाची सुरुवात ही ऊर्जावान आणि शरीराला हलकं करून व्हावी असं तुम्हाला वाटतंय का? या सगळ्या त्रासातून मुक्त होण्यासाठी आपल्याला सूर्यनमस्कार करायचे आहेत, परंतु मॅटवरती उभं राहून सूर्यनमस्कार करणं आपल्यासाठी अतिशय अवघड होत आहे. जर ह्या सगळ्या समस्या आपल्याला असतील तर हा आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे खुर्चीवर बसून चौदा मंत्रांसहित चौदा सूर्यनमस्कार, जे आपल्याला दररोज नियमितपणे आपल्या सरावात आणण्यासाठी उपयोगी पडतील आणि तुम्ही अगदी सहजपणे या व्हिडिओसोबत आपल्या दैनंदिन जीवनातील सूर्यनमस्कार करण्याचा प्रवास अगदी व्यवस्थित चालू ठेवू शकाल. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या सूर्यनमस्काराच्या या प्रवासाला. यापूर्वी देखील खुर्चीवर बसून सूर्यनमस्कार कसे करायचे या विषयावर मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये मी व्यवस्थित हा नमस्कार कसा करायचा आहे याविषयी सूचना दिलेल्या आहेत. तर आपण हा व्हिडिओ देखील सुरुवातीला पाहू शकता आणि या व्हिडिओमध्ये मी सहा सूर्यनमस्कार आपल्याला करून दाखवलेले आहेत, पण पूर्ण चौदा मंत्रांसहित चौदा सूर्यनमस्कार हे दैनंदिन जीवनात करणं फार आवश्यक आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे सूर्यनमस्कार नियमित करण्यासाठीच याचा सराव करणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये देखील सुरुवातीच्या काही नमस्कारांमध्ये मी आपल्याला सूचना देऊन हे नमस्कार कसे करायचे हे सांगणार आहे आणि नंतरच्या काही नमस्कारांमध्ये फक्त अंक देऊन आपण हे सूर्यनमस्कार करणार आहोत. पूर्ण चौदा सूर्यनमस्कार करायचे आहेत. त्यामुळे आपली खुर्ची आणि आपण स्वतः आपल्याला सूर्यनमस्कार करता येईल अशा पद्धतीचा पोशाख परिधान करून तयार व्हा. तर चला आपल्या सूर्यनमस्काराला आपण सुरुवात करूयात. तर सूर्यनमस्कार करण्यापूर्वी आपण आता सूर्यनमस्कारासाठी तयार झालेले आहात. तर खुर्ची निवडताना शक्यतो दोन्ही बाजूंना हात असलेली खुर्ची निवडा, म्हणजे तुम्ही ज्येष्ठ असाल तर तुमचा तोल जाणार नाही किंवा पडण्याची काही शक्यता इथे राहणार नाही. तर माझ्या खुर्चीला इथे कोणत्याही प्रकारचे हात नाहीत, कारण आपल्याला सूर्यनमस्कार व्यवस्थित बघता यावे यासाठी मी ही खुर्ची निवडलेली आहे. तर आपण खुर्चीवर बसताना जर आपले पाय खाली टेकत नसतील तर तुम्ही खाली पाठ दुसरं काही उंच उशी ठेवू शकता. सूर्यनमस्कार करताना प्रत्येक वेळेला पूर्ण पाठ टेकून न बसता थोडंसं पाठ सरळ ठेवून आपल्याला बसायचं आहे. आता प्रत्यक्ष सूर्यनमस्कार सुरू करताना आपण सुरुवातीची स्थिती म्हणजे नमस्कार स्थितीमध्ये दोन्ही हात ठेवायचे आहेत. तर सूर्यनमस्कार करण्यापूर्वी आपण प्रत्येक वेळेला एक एक मंत्र म्हणणार आहोत. तर मी सुरुवात करताना पहिल्या मंत्राने सुरुवात करणार आहे, जे सूर्यनमस्काराचे मंत्र आहेत. तर यातला पहिला मंत्र आपण सोबत म्हणूयात.
ओम ह्रां मित्राय नमः. तर मंत्र म्हटल्यानंतर आपण सुरुवातीला श्वास घेऊन दोन्ही हात वरती घ्यायचे. सावकाश श्वास घेत दोन्ही हात वर. तर एक ह्या स्थितीला फक्त आपल्याला हात वर घ्यायचे. एक. आता दोनला श्वास सोडत आपल्याला कमरेतून या प्रकारे खाली वाकायचं आहे. सावकाश. दोन. ज्यांची मान दुखते त्यांनी मान सरळ ठेवायची अशा पद्धतीने. आता तीनला आपल्याला सावकाश पुन्हा एकदा सरळ व्हायचंय आणि सरळ होताना आपला डावा पाय वरती घ्यायचा आहे. तीन. आणि डाव्या पायाला असं हाताने मिठी मारायची आहे, मान मागे घ्यायची आहे या प्रकारे. आता चारला सावकाश मान सरळ, आपला उज डावा पाय पुन्हा जागेवर, हात जागेवर. आता पाचला आपला उजवा पाय आपल्याला वरती घ्यायचा या प्रकारे. खुर्चीवर खाली टाच टेकवायची आहे, येत नसेल तर ती खाली राहिली तरी चालणार आहे. आणि या पद्धतीने दोन्ही हातांनी याला लॉक करायचंय, मान मागे या पद्धतीने. आता सहाला सावकाश मान सरळ, आपले दोन्ही हात मोकळे करायचे, पाय जागेवर. आता सातला आपल्याला दोन्ही हातांनी दोन्ही गुडघ्यांवरती हात ठेवायचे आणि या प्रकारे आपल्याला पाठीला वाकवायचे मागच्या दिशेला, मान मागे. सात. आता आठला सावकाश पुन्हा एकदा आपल्याला कमरेतून खाली वाकायचंय. आठ. मान आतमध्ये वळवायची आहे किंवा ज्यांना मानेचा त्रास आहे त्यांनी सरळ ठेवायची या पद्धतीने. आणि सावकाश नऊला श्वास घेत दोन्ही हात वरती, नऊ. आणि दहाला श्वास घेत दोन्ही हात पुन्हा जागेवर, दहा. तर या पद्धतीने आपला पहिला सूर्यनमस्कार आपण केलेला आहे. आता आपण पुढचा मंत्र म्हणूयात. ओम ह्रीं रवये नमः. एकला श्वास घेत दोन्ही हात वर, एक. दोनला श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचंय, दोन. तीनला डावा पाय वरती, मान मागे, तीन. चारला मान आणि पाठ सरळ, डावा पाय जागेवर. पाचला आपला उजवा पाय वर, मान मागे. सहाला पाय जागेवर ठेवायचंय उजवा, मान सरळ. सातला दोन्ही हात गुडघ्यांवर, पाठीला मागे बाक द्यायचा आहे, सात. आठला सावकाश कमरेतून खाली वाकायचंय, मान आतमध्ये वळवायची किंवा सरळ. नऊला श्वास घेत दोन्ही हात वर, मान मागे. आणि दहाला दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये, दहा. आता पुढचा मंत्र ओम ह्रूं सूर्याय नमः. एकला श्वास घेत दोन्ही हात वर, दोनला श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचे, दोन. तीनला आपला डावा पाय वर, मान मागे, तीन. चारला पाय जागेवर, मान सरळ. पाचला उजवा पाय वर, मान मागे. सहाला पाय जागेवर, मान सरळ. सातला दोन्ही हात गुडघ्यावर, मान मागे, सात. आठला दोन्ही हात जमिनीवर, मान आतमध्ये वळवायची आहे, कमरेतून खाली वाकत, आठ. नऊला श्वास घेत दोन्ही हात वर, मान मागे. आणि दहाला दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये, दहा. आता पुढचा मंत्र ओम ह्रैं भानवे नमः.
एकला श्वास घेत दोन्ही हात वर, दोनला श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचंय, दोन, तीनला डावा पाय वर, मान मागे, चारला पाय जागेवर, मान सरळ, पाचला उजवा पाय वर, मान मागे, सहाला पाय जागेवर, मान सरळ, सातला दोन्ही हात गुडघ्यावर, पाठीची कमान, सात, आठला कमरेतून खाली वाकायचंय, आठ, नऊला श्वास घेत दोन्ही हात वर, नऊ आणि दहाला पुन्हा एकदा दोन्ही हात नमस्कार स्थितीत, दहा. पुढचा सूर्यनमस्कार. ओम ह्रौं खगाय नमः. एकला श्वास घेत दोन्ही हात वर, एक, दोनला कमरेतून खाली वाकायचंय, दोन, तीनला डावा पाय वर, तीन, चारला पाय जागेवर, चार, पाचला उजवा पाय वर, पाच, सहाला पाय जागेवर, सहा, सातला कमरेची कमान मागच्या बाजूला, सात, आठला कमरेतून खाली वाकायचंय, आठ, नऊला श्वास घेत सरळ, नऊ हात वरती, दहाला दोन्ही हात जागेवर, दहा. आता पुढचा मंत्र ओम ह्रौं खगाय नमः. एकला श्वास घेत दोन्ही हात वर, एक, दोनला कमरेतून खाली वाकायचंय, दोन, तीनला डावा पाय वरती, तीन, चारला पाय जागेवर, चार, पाचला उजवा पाय वर, पाच, सहाला पाय जागेवर, सहा, सातला कमरेची कमान मागच्या बाजूला, हात गुडघ्यावर, सात, आठला कमरेतून खाली जायचंय, मान आतमध्ये वळलीये, आठ, नऊला दोन्ही हात वर, मान मागे, श्वास घेत. आता दहाला दोन्ही हात जागेवर, दहा. पुढचा सूर्यनमस्कार. ओम रह पूषणे नमः. एकला श्वास घेत दोन्ही हात वर, एक, दोनला कमरेतून खाली वाकायचंय, दोन, तीनला डावा पाय वरती, मान मागे, तीन, चारला पाय जागेवर, पाठ सरळ, चार, पाचला उजवा पाय वरती, मान मागे, पाच, सहाला पाय जागेवर, पाठ सरळ, सहा, सातला कमरेची पाठीची कमान, सात, हात गुडघ्यावर, आठला कमरेतून खाली जायचंय, हात जमिनीवर टेकवायचे, मान आतमध्ये वळलेली आहे, आठ, नऊला श्वास घेत दोन्ही हात वर, नऊ आणि दहाला दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये, दहा. आता इथून पुढचे सूर्यनमस्कार आपण फक्त अंक देऊन करणार आहोत, त्यामुळे आपण आता फक्त अंकांना फॉलो करायचंय आणि त्या प्रकारे ऍक्शन करायची आहे. ठीक आहे. आता पुढचे मंत्र मी म्हणणार आहे. ओम ह्राम हिरण्यगर्भाय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम ह्रीं मरीचये नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम ह्रूं आदित्याय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम ह्रैं सवित्रे नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम ह्रौं अर्काय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम रः भास्कराय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम श्री सवित्रे सूर्यनारायणाय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आपण शेवटचा चौदावा मंत्र म्हणणार आहोत. हा पूर्ण मोठा मंत्र आहे, तर आपण व्यवस्थित हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं रः मित्र रवी सूर्य भानु खगभूषण हिरण्यगर्भ मरीचि आदित्य सवितृवर्क भास्करेभ्यो नमो नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स व्हायचंय. तर या प्रकारे आपले चौदा सूर्यनमस्कार पूर्ण झालेले आहेत. तर चौदा सूर्यनमस्कार करताना आपल्याला जेवढे जमतील तेवढे सुरुवातीला आपण करावेत आणि टप्प्याटप्प्याने हे सूर्यनमस्कार वाढवत न्यावेत. आणि जर मध्ये कुठे थकवा आला तर थोडं थांबून घ्यायचंय, विश्रांती घ्यायची आहे, थोडं दीर्घ श्वसन, थोडा मोठा श्वास घ्यायचा आहे आणि जर रिलॅक्स झाल्यानंतर पुढे श्वास सूर्यनमस्कार कंटिन्यू करायचे आहेत. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला सूर्यनमस्काराचा सराव करता यावा या उद्देशानेच हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये या व्हिडिओसोबत आपल्या सूर्यनमस्काराचा नक्कीच सराव करावा. आताच आपण चौदा सूर्यनमस्कार केलेले आहेत आणि या सूर्यनमस्काराचे कोणते फायदे आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात तर ते आपण थोडक्यात पाहूयात. तर सगळ्यात पहिला फायदा म्हणजे आपल्या शरीरातलं फॅट बर्न होण्यासाठी हे सूर्यनमस्कार अतिशय उपयोगी ठरतात. दुसरा फायदा म्हणजे आपल्या शरीरातले सांधे, स्नायू, आपले हात, कोपर, आपली पाठ या सगळ्यासाठी सूर्यनमस्कार अतिशय आरामदायक ठरतात. आता तिसरा फायदा, आपण हे सूर्यनमस्कार करताना प्रत्येक सूर्यनमस्कार करण्यापूर्वी मंत्रांचं उच्चारण करतो. या मंत्रांच्या उच्चारणामुळे आपला स्ट्रेस कमी होतो आणि मेंदू रिलॅक्स होतो. आपलं मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी हे सूर्यनमस्कार अतिशय उपयुक्त आहेत. आता चौथा फायदा, ज्येष्ठांसाठी अतिशय हलकी आणि सुरक्षित प्रॅक्टिस. सांधे आणि स्नायूंना कोणत्याही प्रकारची इजा पोहोचत नाही. त्याचबरोबर ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांसाठी, घरकाम करणाऱ्यांसाठी बसून करता येणारी सोपी प्रॅक्टिस आहे. त्यामुळे ज्यांना व्यायामाचा कंटाळा येतो तर त्यांच्यासाठी बसून सूर्यनमस्कार करणं हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. त्यासाठीच ही प्रॅक्टिस आपण सात ते दहा मिनिटं करा आणि आपल्याला याचा फायदा लगेच जाणवेल. तुम्हाला हे सूर्यनमस्कार नियमित केल्यामुळे कोणते अनुभव आले हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि इतरांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत व्हावी त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुर्चीवर बसून दररोज या चौदा सूर्यनमस्काराचा सराव करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.